ठाकरे बंधूंच्या युतीनं आम्हाला काहीही फरक पडत नाही असं माध्यमांसमोर ओरडून सांगणारी महायुतीच विविध पद्धतीनं राज ठाकरेंना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करून थकली आहे. Raj Thackeray आता महायुतीच्या आश्वासनांना बळी पडणं दूरच, उलट ते महायुतीला जेरीस आणण्याच्या पूर्ण तयारीनेच आता मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतं. आणि राज ठाकरेंनी त्यातला पहिला घाव हा एकनाथ शिंदेंवर घातलाय. एकेकाळी ज्या शिंदेंसोबत राज ठाकरेंच्या जिव्हाळ्याच्या भेटीगाठी वाढल्या होत्या त्याच शिंदेंवर आता चाटुगिरीचा आरोप करत राज ठाकरेंनी अत्यंत बोचरी टीका केली आहे आणि ही फक्त सुरुवात आहे. Raj Thackeray काल चाटुगिरीवरून शिंदेंना नेमकं काय म्हणाले, याचे राजकीय अर्थ काय आणि खरोखरच महायुतीला अजूनही वाटतंय का की ठाकरे बंधू एकत्र आल्यानं त्यांचं काहीही नुकसान होणार नाही? सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मनसेच्या मेळाव्याचे निमित्त साधत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुन्हा महायुतीला आपल्या ठाकरी शैलीचा इंगा दाखवायला सुरुवात केली आहे. कालच्या एकंदर भाषणातून Raj Thackeray आता आक्रमक पवित्र्यामध्ये आल्याचं दिसून येत आहे. इलेक्शन मोडमध्ये आता Raj Thackeray आले आहेत असं आपण म्हणू शकतो. कालच्या या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी खास करून एकनाथ शिंदेंवर केलेल्या अत्यंत बोचऱ्या टीकेची चर्चा जरा अधिकच होते आणि म्हणूनच आता यामागची कारणं समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर आतापर्यंत राज ठाकरेंनी शिंदेंवर कधीही थेट हल्ला केला नव्हता, पण तो काल केला गेलाय. मुख्यमंत्री पदासाठी Eknath shinde लाचारी करत आहेत, त्यासाठीच पंतप्रधानांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील किल्ल्यांवर नमो टुरिझम सेंटर सुरू करण्यात येणार आहे असं म्हणत राज ठाकरेंनी शिंदेंवर पहिला घाव केला. आणि इथेच ते थांबले नाहीत, तर पुढे ते असं म्हणाले की मला स्वतःला मुख्यमंत्री करणार म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वर पंतप्रधानांनाही माहिती नसेल की खाली नेमकी काय चाटुगिरी सुरू आहे. हे कशातून येतं तर सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू असं पद्धतीची जी टीका आहे ती राज ठाकरेंकडून आता शिंदेंवर करण्यात आली आहे. असं म्हणत राज ठाकरेंनी शिंदेंना धारेवर धरलंय. पण एकेकाळी याच एकनाथ शिंदेसह राज ठाकरेंच्या भेटीगाठींचं आणि जेवणावळींचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं होतं. आता कसं हे पाहण्यासाठी थोडंसं मागे यावं लागेल. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये पाडलेल्या फुटीनंतर Eknath shinde आणि राज ठाकरेंच्या साधारणपणे सात ते आठ प्रमुख भेटी झाल्या आणि या भेटीमध्ये मुख्यतः मुंबईतील Raj Thackeray यांचं निवासस्थान शिवतीर्थ किंवा तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंचं शासकीय निवासस्थान वर्षा बंगला हे दोन, ही जी काही दोन आहेत ती ठिकाणं जिथं Raj Thackeray आणि शिंदेंच्या फार भेटी झाल्या आणि दुसरं म्हणजे नागपूर इथलं विधानसभेचं अधिवेशन. अशा काही ठिकाणी राज आणि शिंदे हे अनेकदा भेटलेले आहेत आणि त्याच शिवाय फोनवरून सुद्धा राजकीय अनेक बोलणी ही या दोन्ही नेत्यांमध्ये झाल्याचं म्हटलं जातं. गणेशोत्सव राजकीय अर्थ काढू नका असं म्हणत झालेल्या सदिच्छा भेटी, मराठी माणसांचे मुद्दे आणि निवडणुकीसाठी युतीच्या चर्चा अशी या भेटीगाठींची विविध कारणं ही त्यावेळी समोर आलेली होती. माहितीनुसार शिंदेंच्या बंडाच्या सुरुवातीच्या काळामध्ये दोन वेळा या नेत्यांमध्ये फोनवर बोलणं झालं. त्यानंतर गणेशोत्सवानिमित्त दोघांच्याही घरी आणि सुरुवातीच्या काळामध्ये मनपासाठीच्या युतीच्या बाबतच्या चर्चांसाठी या दोन्ही नेत्यांमध्ये तास तासभराच्या चर्चा झाल्या. शिवाय हिवाळी अधिवेशनामध्ये शिंदे आणि Raj Thackeray यांची बंद दाराआड झालेली भेट सुद्धा चांगलीच चर्चेत आली. बाकी मशिदींवरील अनधिकृत भोंगे किंवा चाळींच्या पुनर्विकासाचा मुद्दा अशा विविध कारणांनी हे दोन नेते भेटतच राहिले. अगदी आत्ता आत्तापर्यंत राज ठाकरेंच्या युतीचे, राज ठाकरेंसोबतच्या युतीचे प्रयत्नही शिंदे यांचे करून झाले, जसे भाजप करत होती. पण आता अगदी सरळ आहे की हे सगळे प्रयत्न हे फसलेले आहेत आणि याचा डेमो काल राज ठाकरेंनी दिलाय. मुख्यमंत्री पदासह बाकी जे जे काही दिसेल ते सगळं मिळवण्यासाठी Eknath shinde हे दिल्ली दरबारी किती पद्धतीचे प्रयत्न करतात याचा असा जाहीरपणे उल्लेख करून राज ठाकरेंनी पहिला थेट आणि जहरी वार शिंदेंवर केला. यापूर्वी सुद्धा Uddhav ठाकरेंचा shivsena पक्षप्रमुख असाच उल्लेख कायम ठेवत shivsena ही मूळ ठाकरेंचीच आहे हे शिंदेंना दाखवून देण्याचा अप्रत्यक्ष प्रयत्न सुद्धा Raj Thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत हँडल्सवरून झालेला आहे. शिवाय महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतरही खुद्द राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे आणि एकमेव आमदार, तत्कालीन एकमेव आमदार राजू पाटील यांचा झालेला पराभव हा निश्चितच मनसेच्या आणि Raj Thackeray यांच्या जिव्हारी लागलेला असू शकतो. त्यामुळे याची सगळी कसर ही भरून काढण्यासाठी आता मुंबई मनपा निवडणुकांसारखी वेगळी संधी नाहीये आणि म्हणूनच या निवडणुकांसाठी आता Raj Thackeray यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे आणि आपल्या पक्षाला, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि आपल्या नेत्यांना आता जोमानं तयारी करण्याचे आदेश देण्यात आले. आणि याच पार्श्वभूमीवर उद्या याचं एक मोठं शक्ती प्रदर्शन हे मुंबईमध्ये दिसणार आहे. संकल्प विराट मोर्चा, अर्थात त्याचं नाव आता सत्याचा मोर्चा असं ठेवण्यात आलंय. त्या माध्यमातून विरोधक एकवटून आगामी स्थानिकच्या निवडणुकांसाठीचं आपलं बळ दाखवतील आणि सरकारविरुद्ध किंवा काही यंत्रणांविरुद्ध आपली जी काही भूमिका आहे ती स्पष्ट करतील. त्यामुळे उद्या विरोधकांचं जे काही शक्ती प्रदर्शन होणार आहे तिथून खरं स्थानिकचं बिगुल वाजलं असं आपण म्हणू शकतो. Raj Thackeray यांनी शिंदेंबद्दल गेलेले घेतलेल्या या आक्रमक भूमिकेमागे, या आक्रमक टीकांमागे नेमकं काय कारण तुम्हाला वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.